बोला. मला सकाळी 5 वाजता आपल्याला मुंबईला जायचंय म्हणून त्यांना आपल्याला पंकजाताईकडून 20 लाखाचं पत्र आणायचं म्हणून 2 लाख रुपये 10 टक्क्याने घेऊन सोबत बोलवलं आणि कळंब चौकातून गाडी पोलीस स्टेशनच्या गेटमधून आली. गाडी यायली म्हणून गाडीकडे वाट बघत बसलो, तर पोलीस स्टेशनमधून गाडी आली आणि मला कळंब चौकातून त्यांनी गाडीत बसविलं आणि गाडीत बसविल्यानंतर मुंबईला जायचं म्हणून निघालो. निघाल्यानंतर त्यांनी वाटालाच माझं नरडं आवळलं दोरीनं, पण पॅक आवळलं नाही. मी दोन्ही हात असे मध्ये घालून ठेवलेले होते, त्याच्यामुळं काय झालं नाही. मग त्याच्यानंतर इथं पाटोद्याच्या पुढं जे पेट्रोल पंप बंद पडलेला आहे त्याच्या पुढं आल्यानंतर राईटला उजव्या हाताला एक बंगला आहे, त्या बंगलेमध्ये आणून मारहाण केली आणि मला मध्ये रूममध्ये कोंडून ठेवलं, पायाला कुलूप लावला साखळी लावून, हाताला दावेनं बांधलं आणि तुझं आता संध्याकाळी बघू काय करायचंय ते. माझ्या खिशेतले 2,07,000 आणि मोबाईलमध्ये माझे 51,000 रुपये फोन पेवर आहे.
खाल्लं पायातलं की काय काय
माझं ज्ञानेश्वर गणपती इंगळे, मूळ कळमंबा, राहतो चंदन सावरगावला माझं बांधकाम आहे. मी असं राहायला केजला आहे.
बरं, ज्यांनी उचललं तुम्हाला त्यांची आणि तुमची ओळख आहे का?
हो, आहे आहे, ओळख आहे, दत्ता तांदळे म्हणून.
कोणत्या उद्देशाने आपल्याला उचललं होतं त्यांनी?
त्यांनी ते उद्देश त्या टायमाला कळाला नाही. ज्या टायमाला इकडं आणल्यानंतर उद्देश कळायला घ्यायला आपल्याला मारून टाकायचं होतं आपले पैसे घेऊन. आणि अजून संध्याकाळपर्यंत पैसे मागव, तुला सोडून देतो म्हणत होते.
बरं, आता यानंतर तुम्ही काय तक्रार वगैरे काय केली?
हा, SP ऑफिसला जाणार मी इथून. घरी जाणार.
म्हणजे अजून तक्रार दाखल केलेली नाही?
नाही नाही नाही, मी आता इथून मधून आलेलो राहणार राहणार. हा, त्याच्यामुळे तक्रार पडले मला जायलाच हे नाही ना माझ्याकडे.
तुम्ही आता तक्रार कुठे दाखल करणार आहात?
आज कसं आहे तर पहिली ती गाडीच बीड पोलीस आपला केज पोलीस स्टेशन मधून निघालेली मी पाहिलेली सकाळी 5 वाजता. तर केज पोलीस स्टेशनला तक्रार करून त्याचा उपयोग काय? मी बीडला SP ऑफिसला तक्रार करणार.
केजचे पोलीसच तुम्हाला धरून नाही आले?
पोलीसच मॅनेज झालेले होते.
हा, पोलीस नव्हते, पण पोलीस स्टेशन मधून गाडी आलेली ना, त्याच्यामुळे पोलीस गाडी कोणाची समजायचं आपण? जर गाडी पोलीस स्टेशन मधून सीसीटीव्हीतून येते आणि त्याच गाडीतून आपल्याला उचलून जर नेत असतील तर आपण काय समजायचं?
पोलीस मॅनेज.
हा, पोलीस मॅनेज.
सगळी यंत्रणा मॅनेज वरूनच.
हा. का तर डिपार्टमेंट मॅनेज असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत.
म्हणलं तर SP ऑफिसला पोस्ट करू शकतो आम्ही. आपण जाऊ ना, काय येऊ दे ना आपल्या पुढे किती येऊ दे, काय त्याला काय एवढं आपण.